श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे डॉक्टर अनिल मिश्रा आणि त्यांच्या पत्नी उषा मिश्रा यांना Ram Mandir पूर्व अभिषेक विधीचे प्रधान यजमान म्हणून नामांकन देण्यात आले आहे. डॉक्टर अनिल मिश्रा आणि त्यांची पत्नी हे अयोध्येत बावीस जानेवारीपूर्वी होणाऱ्या राम मंदिराच्या पूर्व अभिषेक विधीचे मुख्य यजमान आहेत. वाराणसीचे लक्ष्मीकांत दीक्षित हे विधीचे मुख्य पुजारी आहेत. दीक्षित म्हणाले की पंतप्रधान मोदी अभिषेक दिनाच्या विधीचे मुख्य यजमान असतील. कोण आहेत अनिल मिश्रा, जाणून घेऊयात. अनिल मिश्रा हे सरकारने स्थापन केलेल्या राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सदस्य आहेत. अयोध्येतील रहिवासी असलेले डॉक्टर मिश्रा गेल्या चार दशकांपासून शहरात त्यांचे होमिओपॅथी क्लिनिक चालवत आहेत. त्यांचा जन्म युपीच्या आंबेडकर नगर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये झाला. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये त्यांनी होमिओपॅथी मेडिसिन आणि सर्जरीची पदवी मिळवली. काही वर्षापूर्वी ते उत्तर प्रदेश होमिओपॅथी बोर्डाचे रजिस्टर आणि गोंडाचे जिल्हा होमिओपॅथिक चिकित्सक होण्याबरोबरच त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये सहभागी झाले. मंदिर आंदोलनामध्ये राहून आणि सरकारी नोकरीच्या दोन हजार वीसमध्ये निवृत्त झाल्यावर त्यांनी पूर्णपणे संघाचे काम करण्यासाठी स्वतःला समर्पित केले. अनिल मिश्रा यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी दीर्घकाळ संबंध आला. Ram Mandir आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग होता. प्रधान यजमान अनिल मिश्रा सात दिवसांच्या पूर्वविधी दरम्यान काय करतील? मंगळवारी पूर्वविधी सुरू होताच मुख्य यजमान म्हणून डॉक्टर मिश्रा यांनी शरयू नदीत स्नान केले आणि नंतर उपवास सुरू करण्यापूर्वी पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, दही, तूप, शेण, गोमूत्र प्राशन केले. त्यानंतर त्यांनी प्रचिती, संकल्प, कर्मकुटी पूजा त्यांनी व त्यांच्या पत्नीने हवन केले. बुधवारी डॉक्टर मिश्रा यांनी त्यांच्या पत्नीने कलशपूजन केले. त्यानंतर विधी पार पाडत असलेल्या ठिकाणी नेण्यासाठी शरयू नदीच्या पाण्याने भांडी भरली गेली. दुसऱ्या दिवशी प्रभू रामलल्लाच्या मूर्तीने डोळे मिटून मंदिर परिसरात फेरफटका मारला गेला. जलयात्रा, तीर्थपूजा, ब्राह्मण बटुक कुमारी सुवासिनी पूजा, वर्धिनी पूजा, कलशयात्रा आणि मूर्तीची यात्रा दुसऱ्या दिवशी संपन्न झाली. देशभरातील रामभक्तांची प्रतीक्षा अखेर संपणार. राम मंदिरात रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा बावीस जानेवारी रोजी पार पडणार. जय श्रीराम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.